आपल्याकडं आपल्याकडं आप वेळ कर्मी आहे मी मी दोन मिनिटात माझे शब्द मांडणारे आपण सर्वजण एक आपण या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट वेळ आपल्याला कमी स्टेज वरती इथं जमलेले सर्व आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय मनोज दादा आपल्या या व्यासपीठावर असलेल्या सर्वच पक्षातून आलेले आमदार सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्व सदस्य सर्व जाती धर्मातून आलेले सर्व संतोष अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच मान्यवर मी या व्यासपीठावरती फक्त अण्णा दोन मिनिटं बोलणार आहे मी पण घटनाक्रम कसा झाला हेच मी सांगणार त्या विंडमिलच्या प्रकारामध्ये बघा बर का माणूस की कशी असती बघा तो जो वॉचमन होता तो बौद्ध समाजाचा होता संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली तो खंडणीचे हे जे वाल्मिक अण्णा करारचे हे जे गुंड लोक तिथे गेले होते ते वॉचमनं जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुखनी उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत बरोबर की नाही विषय जे जातीपातीच राजकारण अन्न आपल्या महाराज उगा जिल्हा आमचा म्हणतो आमचा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी आहे की ठामपणे म्हणतो ह्या वाल्मिकरा का म्हणून आवर्जून आपल्याला इथं सांगेल की या घटनेनंतर गावाच्या लोकांना सर्वच जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठवू आपण सगळ्यांचे भाषण तिथं बघितले सगळ्यांनी कलकळून मी तर विरोधी पक्ष आहे पण धसांना तर तर भाजपमध्ये येत ना आमचे प्रकाश दादा तर अजितदाकडे आहेत ना आमच्या आवड साहेब तर आमचे पण छाती ठोकून म्हणले वाटतं का म्हणलेत ते आणि सगळ्यात महत्वाचं की सीएम साहेबाच्या जवळचे अभिमन्यू पवार मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली आहे त्या माणसासाठी एक टाळ्या सगळ्यांसाठी टाळ्या बाजू हा काही कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही सरकारमध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी अजितदादांनी शिंदे साहेबांनी तिथं सभागृहासमोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाहीत आमचं एक आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून बारीक लक्ष आण तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात अजून पाच मिनिटं जर अण्णा जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसर ढसर असतं तिथं हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय त्याच्यामुळं काळजी करू नका ह्या ज्या माणसानी पवारसाहेब अभिनंदी पवार साहेब तुम्हाला मी म्हणलो होत लोकांमध्ये रोष आहे लोकात शांतता आहे पण जेव्हा मोर्चा निघाल तुम्हाला दिसेल ह्या कोणता जाती पातीचा मोर्चा नाहीये ह्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम बौद्ध अठरा पगड जातीचे लोक सगळे या मोर्चामध्ये एक माणूस आपल्याला गेलेला आहे आपल्या घरचा माणूस गेलेला आहे तिला न्याय देण्यासाठी इथं जमलेले आहेत साहेब आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली एस पी साहेबची बदली झाली या दोन चार दिवसामध्ये कडक कारवाई होती हे पण पन प्रामाणिकपणे आम्ही सांगतो काही अटक झाले दोन नंबरचे धंदे बंद झाले पण सर्वात महत्वाचं साहेब की आमची घडीचा काटा एकाच ठिकाणी अडकतो की या त्याला फक्त त्या खंडीच्या गुन्ह्यामध्ये आवड साहेब दुसरी गोष्ट त्याचं कनेक्शन डायरेक्ट त्या खंडीमुळे तीनशे दोन मध्ये एकोणीस दिवस झाले अजून सुद्धा त्याला तर एका गुन्ह्यामध्ये अटक नाही आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला सांग कट कारस्थान नेमलेलं आहे त्याचा तपास होत नाही बाकीच्या गोष्टी आहेत आणि मी जेव्हा मतदारसंघातला दौरा केला दसांना आणि दादा तेव्हा लोकांकडून ही मागणी आली की ह्यांना हे वाल्मिक अण्णाला संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबांचं आहे एक मला व्यवस्थित एक तर या मध्ये तीनशे मध्ये खटकार असं मी त्याचं नाव आलं पाहिजे वांगणी कराडला अटक झाली पाहिजे ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे ही फास्ट ट्रॅकवर चलतात म्हणून सरकारने जाहीर केलंय तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांचा प्रयत्न मागितले पाहिजे ही आमची कळकळीची विनंती आहे साहेब आमचं काही राजकारण नाही आज त्यांच्या कुटुंबाला भेटल्यानंतर खूप काही गोष्टी सांगितल्या की खंडीमुळे तिथे सरपंच गेला होता पण खरी परिस्थिती आज आमच्यावर सुद्धा आरोप होता ते की आम्ही राजकारण ह्याच्यामध्ये आणतोय पण आम्ही राजकारणात त्यांच्या घरी जर गेलो साहेब अजून सुद्धा पत्र्याच्या घरात आणि पावसाळ्यात अजून सुद्धा घरे घर म्हणून आमची प्रामाणिकपणे विनंती आहे आप आपल्याला मोर्चापर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत ह्यांना न्याय यांच्या कुटुंबाला भेटत नाही कायम स्वरूपी दसांना प्रकाश दादा तुम्ही सत्तेमध्ये तुम्ही सभा हे वाढून देऊ नका हा प्रकार आमची करणीची विनंती आहे आणि आवडतून सांगेल की गुन्हा ज्या दिवशी एखादा खोटे मुलांचिवकर दाखल होते ती म्हणजे चॉकलेट चालू राखायचं ते बा कुटुंबीवरती एका महिन्यात दोन तीन शिसाधन एक आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सांगतो बारा त्रास शिशिर राहला पण आमचे मनोर मनोजा जात रस्त्यावर बसल्यानंतर <पणगारी> त्यांना त्यांना गुन्हा दाखल तिथं करावा लागला आणि अशाच आम्ही जरी सगळ्या वेगळ्या विचाराच्या भूमिकेच्या सगळ्या वेगळ्या पक्षात जरी असलो पण ह्यांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र येऊ एवढच या ठिकाणी सांगतो आणि माहिती शुभ संभवतो